कर सकते हैं।
मांजराच्या गळ्यात घंटी. मराठी बोधकथा. एका गावात अनेक उंदीर राहत होते. त्यांना एक मोठी समस्या होती, ती म्हणजे एका भटकी मांजर रोज त्यांच्यावर हल्ला करत असे आणि त्यांच्यापैकी काही उंदीर पकडून खाऊन टाकत असे. त्यामुळे सगळे उंदीर खूप घाबरलेले होते आणि काहीतरी उपाय शोधत होते. एके दिवशी सर्व उंदीर एकत्र आले आणि चर्चासत्र सुरू झाले. एक जुनाट उंदीर म्हणाला, आपण सगळ्यांनी मिळून काहीतरी करायला पाहिजे, अन्यथा ती मांजर रोज आपल्याला त्रास देत राहील. सगळे विचार करत होते. तेवढ्यात एक तरुण उंदीर म्हणाला, माझ्याकडे एक उत्तम कल्पना आहे. आपण त्या मांजरीच्या गळ्यात एक घंटी बांधू. त्यामुळे ती जेव्हा चालेल तेव्हा घंटी वाजेल आणि आपण लगेच पळून जाऊ शकतो. ही कल्पना सगळ्यांना फार आवडली. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्याचे स्वागत केले आणि त्याला शाबासकी दिली. पण इतक्यात एक जुना शहाणा उंदीर उभा राहिला आणि विचारले, कल्पना तर खूप चांगली आहे, पण त्या मांजराच्या गळ्यात घंटी कोण बांधणार? सगळेजण एकमेकांकडे पाहू लागले आणि कुणालाही उत्तर देता आले नाही, कारण कोणालाही आपले प्राण धोक्यात घालून मांजरीच्या गळ्यात घंटी बांधायची तयारी नव्हती. तात्पर्य, कल्पना सुचवणे सोपे असते, परंतु त्याची अंमलबजावणी करणे कठीण असते. प्रत्येक गोष्ट करण्यासाठी फक्त विचार न करता धाडसही लागते.